दिव्यांग व्यक्ती या समाजाचा एक भाग आहे त्यांनाही ताठमानेने जगण्याचा अधिकार आहे याच भावनेतून महाराष्ट्र शासनाने दिव्यांग सक्षमीकरण योजना आणली आहे याचा लाभ घ्यावा असे आवाहन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी जे टी सूर्यवंशी यांनी सुरगाणा येथे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक व एलिमको संचलित एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एडीप योजनेअंतर्गत आयोजित अस्थिव्यंग कृत्रिम हातपाय व कॅलिपर्स साहित्य वितरण शिबिराप्रसंगी आवाहन आहे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन केलं या प्रसंगी गटविकास अधिकारी जे टी सूर्यवंशी सहाय्यकटविकास अधिकारी अण्णा गोपाळ विस्तार अधिकारी रामचंद्र झिरवाळ माधव गावित कृषी अधिकारी अशोक गावित विजय वाघेरे दिलीप पाटील शिक्षक संघटनेचे रतन चौधरी आदी उपस्थित होते यावेळी त्यांनी सांगितले की एखाद्या व्यक्ती जन्मताच अपंग असते किंवा काही व्यक्तींना काही काळानंतर अपघातात अडचणीमुळे अपंगत्व येते परंतु हे काहीच त्याच्या हातात नसते अशा दिव्यांग व्यक्ती या समाजाच्या अविभाज्य घटक दिव्यांग व्यक्तींना त्यांचे जीवन सोप्या पद्धतीने जगता यावे त्यांना दैनंदिन जीवनात कोणत्याही अडचणींना सामना करावा लागू नये यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे या योजनेमुळे अपंग व्यक्ती स्वावलंबी बनतील अपंग व्यक्तींना त्यांचे दैनंदिन जीवन जगताना अनेक अडचणींना सामना करावा लागतो आर्थिक आणि शारीरिक या दोन्ही अडचणींना सामोरे जावे लागते त्यांना अपंगत्वामुळे परावलंबी राहावे लागते त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी हा उपक्रम असा आहे या शिबिरात चौऱ्याऐंशी पात्र लाभार्थी दिव्यांग व्यक्तींनी लाभ घेतला यामध्ये चाळीस दिव्यांग लाभार्थींना हात पाय कॅलिपर्स स्पिलेटन या अवयवचे वाटप करण्यात आले शिबिरात एलिमको तज्ज्ञांनी अस्थिव्यंग दिव्यांगांना कृत्रिम हातपायांसाठी मोजबाब घेऊन तयार करून वितरित करण्यात आले विहीर वांगण जाहुले हरण टेकडी चिकाडी मां देवलदरी करंजुल पळसण आदी भागातील दिव्यांग बांधव शिबिरात सहभागी झाले होते एलिम्को संस्था एसआर ट्रस्ट मुंबईचे केपी परमार सुभेंद्र ठाकूर डॉक्टर राज शर्मा मोनू शर्मा रानब शर्मा यांनी शिबिर शिष्यतेसाठी प्रयत्न केले आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती सुरगाणा जिल्हा नाशिक येथे आल्मिको संस्था यांच्यामार्फत आस्थिव्यंग लाभार्थ्यांसाठी एक विशेष शिबिराचं आयोजन केलं होतं तर आमच्या तालुक्यामध्ये सुरगाणा तालुक्यात एकूण चौऱ्याऐंशी लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे चौऱ्याऐंशी लाभार्थी जे पात्र होते त्यांची तपासणी झालेली आहे आणि जे त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना कृत्रिम पाय द्यायचा की हात द्यायचा की नुसता पंजा द्यायचा की बूट द्यायचा किंवा सायकल द्या दे, द्यायची संदर्भात डॉक्टरांकडून पूर्णपणे तपासणी झालेली आहे आणि त्याच दिवशी जे आल्मिको संस्था आहे यांची जे टेक्निकल टीम आहे आणि डॉक्टर आहे यांनी त्याच दिवशी त्याचं साहित्य वाटप केलेलं आहे आणि समोर आपल्या लाभार्थी दिसतो आहे की ज्याला उभं पण राहत येत नव्हतं परंतु आता थोडी अडचण आहेच त्यांना परंतु आता त्यांची जर सवय झाली तर नक्कीच एक घरी बसलेल्या व्यक्तीला काहीतरी बाहेर फिरून आपलं जग बघता येईल आणि याचं नक्कीच पंचायत समिती सुरू वतीने आय। जे आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये जिल्हा परिषद नाशिक आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मित्तल मॅडम आमचे गटविकास अधिकारी माननीय सूर्यवंशी साहेब आमचे ग्रामपंचायतीचे विस्ताराधिकारी अधिकारी नंतर संबंधित खात्याचे सर्व लोक यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पंचायत समितीतर्फे मी जी गुजरातची आमची अल्मविकोस संस्था आहे यांचे आभार मानतो आणि वेळोवेळी असेच कार्यक्रम आयोज करावे अशी मी त्यांना आज पंचायत समितीच्या वतीने विनंती करतो धन्यवाद संजय सतराम वाडेकर मुक्काम कुखने पोस्ट जिल्हा नाशिक सुरगाणा ना पंचायत समिती येथे शिबिर आहे ते, ते मला पाय मिळाला आहे खूप आभार आहे धन्यवाद नाशिक लोकशाही न्यूज साठी उपसंपादक बाजीराव नाना सह प्रतिनिधी रत्न